नमस्कार, तुमचं आपल्या Veershaiv vadhu var suchak चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा मी परत एकदा घेऊन आलेलो आहे. बायोडाटा तुम्हाला लिहून घ्यायचा आहे आणि मला वरांना म्हणजे मुलांना स्पेशली सांगायचे, बघा जर तुम्ही लग्नाच्या बाबतीत सिरियस असाल, तुम्हाला खात्रीशीर स्थळ पाहिजे असतील, कन्फर्म स्थळ पाहिजे असतील तर केंद्रामध्ये कन्फर्म मध्ये कॉल लावा. या ठिकाणी तुम्हाला खात्रीशीर कन्फर्म स्थळ द्यायचं आपण काम करतोय. जे समाजातील जे काही कमी शिक्षित मुलं आहेत, ज्यांचं शिक्षण कमी आहे, ज्यांचं वय झालंय, ज्यांची मिळकत कमी आहे, ज्यांचं इन्कम कमी आहे, ज्यांना लग्नासाठी स्थळ वगैरे मिळत नाहीयेत, तर अशा सर्व मुलांना मला एकच म्हणायचंय, कॉन्टॅक्ट करा केंद्रामध्ये. खात्रीशीर स्थळासाठी खूप महत्वाचं केंद्र लक्षात घ्या आपलं. आणि खात्रीशीर चॅनल सुद्धा आहे, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. खूप महत्वाचं चॅनल आहे बरं का, हे लक्षात घ्या. याच ठिकाणी तुम्हाला खात्रीशीर स्थळ पाहायला मिळतात, हे लक्षात ठेवा. जर कॉन्टॅक्ट केलं नसेल केंद्रामध्ये तर नक्की आजच कॉन्टॅक्ट करा. तर ठीक आहे, तर डायरेक्टली बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचा आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा अनिता मुंजे, जन्मतारीख 28/11/1981 आहे. जात जर बघितलं लिंगायत वाणी बघा, उंची 5 फूट 2 इंच, वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू सध्या घटस्फोटित आहेत आणि त्यांना अपत्य एक मुलगी आहे, पण ती सासरी असते, हे महत्वाचं आहे. शिक्षण 12वी आहे, लेडीज शॉपी चालवतात ॲक्च्युली त्या. आणि कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबात त्यांचे आई वडील असतात, त्यांना एक भाऊ एक बहीण आहे. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर पुणे जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा त्यांच्या बघितल्या तर बघा त्यांना नोकरीवाला, बिझनेसवाला कुठलाही वर त्यांना चालेल, जातीय किंवा आंतरजातीय कुठलंही स्थळ त्यांना चालेल, मग जातीचं बंधन नाही या ठिकाणी, लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचंय, व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचं, चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, खूप महत्वाचं चॅनल आहे. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.